Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बीड जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून रेल्वेची मागणी करण्यात येत होती. बीड जिल्ह्याची अनेक वर्षांची मागणी पूर्ण झालेली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधत अहिल्यानगर ते बीड लोहमार्गावर उद्घाटन पार पडले. यावर करुणा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
बीडमध्ये ट्रेन आली त्याच्या मला खूप खूप आनंद आहे, पण याचा पूर्ण श्रेय माझे सासरे माननीय गोपीनाथ मुंडे आणि आता जे श्रेय आहे पूर्ण बजरंग बाप्पाला जात आहे, क्योंकि सगळ्यांना माहित आहे की आज जरी ये भाऊ बहीण तिकडे असते तो आज गेले 45 वर्ष झाले पण ट्रेन आली नाही. जरी हे लोक असते ना आता पण ट्रेन नाही आली असती, पण आज बजरंग बाप्पानी खूप पाठपुरावा करून फॉलोअप घेऊन संसद भवनमध्ये मोदी साहेबांशी अमित साहेबांशी बोलून आज बीडमध्ये ट्रेन आणली, याचा मी खूप खूप धन्यवाद करते. आणि बजरंग बाप्पा तुम्हाला खूप खूप आभार. आमचे बीडवासियांचा तुम्ही खूप खूप साथ दिला, त्याच्यासाठी मी खूप खूप आभार मानते तुमच्या. खूप खूप धन्यवाद. मोदी साहेबांचा धन्यवाद, अमित साहेबांचा धन्यवाद आणि आमचे बजरंग बाप्पाचा धन्यवाद. आणि आज माझे सासरे माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांची आत्माला पण खूप शांती भेटली असेल आणि त्यांचं पण मी खूप खूप आभार मानते. आणि खूप आनंद वाटला, ट्रेन चालू झाली. माझी पण तब्येत प्रकृती ठीक नाही होती, त्याच्यासाठी मी अभिवादन नाही केला, मी आली नाही, नाही तर मी स्वतः येणार होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळे बीडवासियांना खूप खूप धन्यवाद. आणि बजरंग बाप्पा तुम्ही असंच काम करत राहा आणि हे दोघे जे भाऊ बहीण आहे त्यांच्या मार्केट उठवा. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.